एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या आरतीचा मान सातपूर सोसायटी संचालकांना. सविस्तर वृत्त असे, गेल्या एकोणावीस वर्षापासून सातपूर कॉलनी येथील आनंद छाया स्टॉप येथे पी एल ग्रुप गणेशोत्सवतर्फे रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, युवा नेते दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी धार्मिक स्थळांचे नवनवीन देखावे गणेश भक्तांसाठी साजरे केले जातात. त्यामध्ये जेजुरी गडाचा देखावा असेल, सप्तशृंगी मातेचा देखावा, वैष्णोदेवीचा देखावा, हे देखावे गणेश भक्तांसाठी साजरे केले जात असतात. यासाठी पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे नाव सर्वदूर पसरले आहे. त्याच अनुषंगाने यावर्षी अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली राजस्थान येथील श्री खाटूश्याम यांच्या देवस्थानाचा देखावा यावेळी गणेशोत्सव मंडळातर्फे उभारण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने यावर्षीच्या दुसऱ्या आरतीचा मान सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटीतील संचालकांना देण्यात आला. याप्रसंगी संचालकांहस्ते आरती घेण्यात आली. तसेच अध्यक्ष सुनील गायकवाड यांतर्फे आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व नानाजी लोंढे आणि पी एल ग्रुप गणेशोत्सवाचे आभार मानले.
आज पी एल ग्रुपच्या सर्व संस्थापकांनी आणि त्यात विशेष म्हणजे माझे लाडके नानाजी लोंढे यांनी जो आम्हाला सोसायटीच्या सर्व संचालकांना मान दिला त्याबद्दल मी मंडळाचे आणि नानाजी लोंढे यांचे आभार मानतो. तसेच या खाटू श्यामची जी कहाणी आहे ही राजस्थानमधली आहे. हे अति जागृत स्थान आहे आणि ते त्यांच्या डोक्यात कसं आलं हे मला अजूनही समजलं नाही का त्यांनी खाटू श्यामचं इथं का केलं. आज ह्या खाटू श्यामच्या दर्शनाला पूर्ण नाशिक शहर काय सातपूर अख्खं इथं दर्शनाला येली, कारण त्याची ख्यातीच तेवढी मोठी आहे की या खाटू श्यामला जो कोणी जे काही मागेल ते त्याला शंभर टक्के प्राप्त होणार आहे. असे खाटू श्याम जागरूक स्वामी आणि या मंडळाने जे आज हा उपक्रम मांडला आहे त्याबद्दल मी नानाजी लोंढे आणि अध्यक्ष आणि धीरज भाऊ शेळके यांचे मी आभार मानतो आणि थांबतो.
पी एल ग्रुप मित्रमंडळ तसेच आज या ठिकाणी आम्हाला सर्वांना मान सन्मान देऊन या ठिकाणी बोलवले सातपूर सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नानाजी लोंढे असेल, त्यांचा मित्रपरिवार असेल, आम्हाला सर्वांना या ठिकाणी मान सन्मान देऊन सातपूर ग्रामस्थ म्हणून आपलं मान देतात. त्याबद्दल मी नानाजी लोंढे यांचं व त्यांच्या मित्रपरिवाराचं म्हणून आभार मानतो. नानाजी, तुम्ही आमच्या आता खूप जवळचे मित्र झालात. तुम्ही सदैव आम्हाला तुमच्या सुखादुखात अडीअडचणीत बोलत असतात. आम्ही पण आपले ग्रामस्थ म्हणून तुम्हाला जवळ येत असतो आणि तुम्हाला सातपूर गावचा कुठलाही कार्यक्रम असो त्यात आम्ही तुम्हाला आमंत्रित असतो. आज या ठिकाणी तुम्ही खाटू श्यामचं जे डेकोरेशन केलेले त्या डेकोरेशनची मला तर पूर्णपणे माहिती नाही, पण आपले किशोर शेठ मुले यांनी आताच सांगितलं का खाटू श्यामला जिथे जो बी जो जातो आणि जो तिथं मनो आपल्या मनोकामना मागतो त्याच्या त्या मनोकामना पूर्ण होतात. तुमचा आमच्या सातपूर आपल्या सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं, सातपूर कार्यकारी सोसायटीच्या वतीनं, तसेच आमच्या आपल्या अमरज्योत मित्रांच्या वतीनं मी एकच सांगू इच्छितो, तुमच्या आजपर्यंतच्या काही मनोकामना असतील त्या या शाटूकाम बाबांच्या माध्यमातून त्या लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी आम्हाला पुन्हा एकदा तुम्ही बोलावलं, असाच मान सन्मान तुम्ही इथं इथून पुढे देताल अशा आशा आशा बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षाप्रमाणे पी एल ग्रुपच्या मित्रमंडळामार्फत गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्तींना या ठिकाणी आरतीचा मान सन्मान दिला जातो. तसेच गेल्या चार ते पाच वर्षापासून आम्हालाही संपूर्ण सातपूर ग्रुपला या ठिकाणी बोलवलं जातं आणि आम्हाला जो मान सन्मान दिला जातो त्याबद्दल नानाजी लोंढे यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच त्यांचे देखावे अतिशय उत्कृष्ट आणि सांस्कृतिक धार्मिक असे देखावे असतात. ज्याप्रमाणे आज त्यांनी हा जो खाटूश्याम हा देखावा सादर केला आहे, घटोत्पुत्र घटोत्पुत्र या भीमपुत्र घटोत्कच यांचा मुलगा हा खाटूश्याम याची खूप आख्यायिका आहे. इथं सांगायला गेलं तर अर्धा तासही कमी पडेल अशा पद्धतीची या खाटूश्यामची आख्यायिका आहे. परंतु आज सगळ्यात जास्त महाराष्ट्रामधून या खाटूश्यामच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी मी जात असतात. मी त्या ठिकाणी गेलो आणि प्रत्येकाच्या तोंडून ऐकलं की आपण जे मागतो त्याची मनोकामना पूर्ण होते आणि जे लोक आज त्या ठिकाणी जाऊ शकत नाही परंतु त्यांची मागणी तिथं काय आणि इथं काय, इथं सुद्धा पूर्ण होईल. त्यासाठी आमचे मित्र नानाजी लोंढे यांनी या ठिकाणी आज तो देखावा साजरा केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट असा देखावा साजरा केला आणि जे भाविक या ठिकाणी येतील त्यांनी त्यां खाटूश्याम या बाबांकडे जर मागणी जर केली तर त्यांची शंभर टक्के मनोकामना याच ठिकाणी पूर्ण होणार आहे. असेच मनो उपक्रम नानाजी लोंढे यांनी या ठिकाणी राबवावे अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आरतीप्रसंगी दीपक नानाजी लोंढे, अध्यक्ष सुनील गायकवाड, मंगेश वाघमारे, अजर शेख, जीवन रायते, मनोज आहिरे, विजय तालके, कमलेश पगारे, रविमामा पालवे, नाना जाधव, मलिक काळे, मोहन महाले, अशोक नेटावटे, किरण साळवे, दीपक उबाळे, विकी सोनकांबळे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अक्षय कांबळे, पंकज वाघ यांसह पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्रमंडळाचे कार्यकर्ते आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.